तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आणि इतक्यातच आपल्याला एक अतिशय महत्त्वाची कमेंट्स आलेली आहे किंवा विचारणा झालेली आहे आणि ती म्हणजे म्हाडाच्या 5 लाख रुपये किमतीच्या घरासंदर्भात आणि 4 लाख रुपये किमतीच्या भूखंडासंदर्भात, अर्थातच प्लॉट संदर्भात. आणि त्याशिवाय जी काही बातमी मागील 2 ते 3 दिवसापासून व्हायरल होते आणि ती म्हणजे ठाण्यामध्ये फक्त 14 लाखात घर किंवा 17 लाखात घर किंवा 19 लाखात घर अशा वेगवेगळ्या बातम्या तुम्ही पाहिल्या असतील. आणि त्या सगळ्या बातमीच्या अनुषंगाने मला सातत्याने विचारणा केली जाते की सर, तुम्ही म्हाडाची एवढी चांगली माहिती देताय तर आम्हाला हे जे काही 5 लाख रुपयात घर जी काही भानगड आहे किंवा जे काही 4 लाखामध्ये भूखंड आहे किंवा जे काही 14 लाखामध्ये ठाण्यामध्ये घर मिळते त्याच्या संदर्भात माहिती द्या, अशा अनेक विचारणा केलेल्या आहेत. आणि त्यामुळे मित्रांनो, आज आपण नेमकं जे काही 5 लाखामध्ये घरे उपलब्ध केली जात आहेत ते कुठे आहेत, नेमकं जे 4.5 लाखाचे भूखंड आहेत ते कुठे आहेत आणि त्याशिवाय ठाण्यामध्ये अवघ्या 14-14.5 लाखामध्ये घर मिळते नेमकं ते कुठे आहे, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो लक्षात घ्या, हे जे काही विचारणा केली जाते, जे काही विषय आता हायलाईट झालेले आहेत, कारण ते मागील 2 ते 3 दिवसापासून अनेक विविध माध्यमातून किंवा विविध वृत्तपत्रामध्ये याच्या संदर्भातले वृत्त प्रसिद्ध होत आहेत आणि म्हणून साहजिकच विचारणा होणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु आम्ही आता सांगू इच्छितो की याच्यावरती आम्ही ऑलरेडी व्हिडिओज बनवलेले आहेत, या किमतीबाबत म्हणा किंवा प्लॉटबाबत म्हणा, पण ते व्हिडिओज बरेच मोठे असल्यामुळे कुठेतरी ही बाब हायलाईट करता आली नाही. पण पहिला आपण पाहूया की नेमकं जे काही म्हाडाचं 5 लाखामध्ये घर मिळतंय ते कुठे मिळतंय. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर मंडळाच्या दोन्ही सोडती जाहीर केलेल्या आहेत आणि त्या अंतर्गत जे काही छत्रपती संभाजीनगर आहे,
अहिल्यानगर जिल्ह्यातील सिव्हिल हडको सावेडी या ठिकाणी काही घरे उपलब्ध केलेली आहेत,
ज्यांची किंमत 5,48,000 रुपये ठेवण्यात आलेली आहे. आणि म्हणून ती जी काही बातमी होती त्याच्यात काहीही उल्लेख केलेला नाही आहे, घरे कुठे असणार आहेत किंवा कुठे असणार काय, फक्त एवढं सांगितलं की 5 लाखामध्ये घर. आणि म्हणून अनेक जण त्या बातमीच्या मागे लागलेले आहेत आणि म्हणून अनेकांनी ही विचारणा केलेली आहे. काही ज्यांचा कार्पेट एरिया 20 स्क्वेअर मीटर एवढा सांगितला गेला आहे, अर्थातच 225 कार्पेट एरियाची ही घरे असणार आहेत. त्याच्याशिवाय प्लॉटच्या संदर्भात एक विचारणा केली गेली की प्लॉट ही आम्हाला सांगा, प्लॉट कुठे उपलब्ध झाले. तर प्लॉट जे आहेत मित्रांनो ते छत्रपती संभाजीनगर मंडळातील सातारा परिसर जो काही आहे त्या ठिकाणी ही प्लॉट उपलब्ध केलेले आहेत. एकूण 12 प्लॉट्स आहेत मित्रांनो आणि जे काही 12 प्लॉट्स आहेत त्यांची किंमत जवळजवळ 4,85,000 एवढी ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे 4.5 लाखापासून हे प्लॉट्स तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि त्याचे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी जे काही जे 5 लाखाचं घर आणि 4.5 लाखाचं जे काही भूखंड आहे तो छत्रपती संभाजीनगर या मंडळांतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता याचे डिटेल जर हवे असतील तर नक्कीच कमेंट्स करा, मी याचे सगळे डिटेल तुम्हाला देतो. पण याच्या ऑलरेडी आपण मागच्या व्हिडिओतून जी काही इत्यंभूत माहिती आहे ती आपण पाहिलेली आहे.
आता दुसरा प्रश्न आहे मित्रांनो की ठाण्यामध्ये फक्त 14 लाखात घर. आता ही बातमी मात्र एवढी हायलाईट झालेली आहे, मला अनेकांनी विचारलं की सर कसं काय, म्हणजे कधी लॉटरी आली, कधी जाहिरात आली, आम्हाला काही माहीत नाही आणि तुमच्या चॅनलवर सुद्धा याची काहीही माहिती उपलब्ध नाही असं मला विचारलं. आणि त्यावेळेस मला समजलं की आपल्याला ह्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवणं महत्त्वाचं आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, जी काही बातमी तुम्ही पाहताय, ठाण्यामध्ये 14 लाखात घर, ठाण्यामध्ये 17 लाखात घर, ठाण्यामध्ये 19 लाखात घर, ही बातमी आहे खोनी, शिरढोण, भंडारली आणि गोठेघर येथील प्रकल्पातील घरांची. आता खोनी, भंडारली आपल्याला माहिती आहे की ठाण्यापासून जवळजवळ साधारणतः 18 ते 19 किलोमीटर अंतरात हे प्रोजेक्ट आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे काही आता योजना जाहीर केली होती bookmyhome अंतर्गत, त्या अंतर्गत या ठिकाणी जवळजवळ 6,500 घरे उपलब्ध केलेली आहेत, ज्यांची किंमत जर बेसिक किंमत पाहिली मित्रांनो तर शिरढोण येथील घरांची किंमत ही 14,96,000 पुढे उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजे साधारण 14,96,000 घरे त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया साधारणतः 300 स्क्वेअर 325 स्क्वेअर फीट एवढा असणार आहे. 29.9 स्क्वेअर मीटर आहेत, काही ठिकाणी 30.9 स्क्वेअर मीटर आहे, काही ठिकाणी 28 स्क्वेअर फीटची घरे आहेत. हे एरिया थोडाफार मागे पुढे आहे, पण ही सगळी घरे 1 BHK स्वरूपाची असून ही सगळी घरे PMAY अर्थात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणून ज्यांनी मला विचारलं की सर तुम्ही ठाण्यामध्ये व्हिजिट केली होती आणि तुम्ही जो काही प्रकल्प दाखवला मानसरोवर मानपाडा चितळसर, तेथील घरे आहेत का किंवा तेथील जाहिरात आलेली आहे, तुम्हाला माहिती आहे का, असे मला विचारलं. त्याच्यानंतर मला शॉक बसला की अरे तेथील घरं तर आपण ऑलरेडी व्हिजिट केलेली आहेत. मानपाडा चितळसर येथील प्रकल्प खूप सुंदर आहे मित्रांनो, तेथील आपण लोकॅलिटी दाखवलेली आहे, तो प्रकल्प दाखवलेला आहे, परंतु त्याच्याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे. जेव्हा त्याची जाहिरात येईल, जशी माहिती मिळेल तशी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण आत्ता जी काही बातमी व्हायरल होते की ठाण्यामध्ये घरे, ठाण्यामध्ये घरे, तरी ठाण्यापासून काही अंतरावरती घरे असणार आहेत आणि ती घरे ही सगळी मी सांगितलं की जे काही शिळफाटा आहे किंवा काटई नाका आहे त्या साईडला ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि म्हणून जी मानपाडा चितळसर येथील घरे आहेत तेथील घरे अद्यापही त्याची लॉटरी जाहीर झालेली नाही, याची कृपया नोंद घ्या. पण ज्यांना खरंच कमी किमतीमध्ये घरे हवे असतील, ज्यांचं बजेटच 15 लाखाचं असेल, त्यांना मात्र ही खोनी शिरढोणचा ऑप्शन हा चांगला पर्याय ठरू शकतो. ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे किंवा नवी मुंबईच्या आसपास ज्यांना काम करतोय किंवा तुर्भे आहे, कोपरखैरणे आहे, घनसोली आहे, या पट्ट्यामध्ये जे जॉब करतायत त्यांना ही घरे नक्कीच परवडू शकतात. जी भंडारली, विशेषतः भंडारली गोठेघर आहे तेथील घरी त्यांना परवडू शकतात. त्याला बराच वेळ आहे मित्रांनो अजून डेव्हलपमेंट व्हायला, पण ज्यांचं बजेटच कमी आहे, ज्यांना कमीत कमी खर्चामध्ये घर पाहिजे ते नक्कीच त्या ठिकाणी एनरोल करू शकतात, घरे घेऊ शकतात. लक्षात घ्या, येणाऱ्या काही काळामध्ये मी परत सांगतोय, सिडकोची 22,000 घरांची लॉटरी लवकरच जाहीर होईल, येणाऱ्या 7 ते 8 दिवसात जाहीर होऊ शकते. त्याशिवाय म्हाडाची konkan मंडळाची जाहिरातसुद्धा येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये येऊ शकते असं काहीतरी बोललं जातंय. त्याशिवाय मुंबई मंडळाची जाहिरातसुद्धा जुलैच्या शेवटी किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात येऊ शकते अशी एक शक्यता वर्तवली जाते. आणि पुण्याची सुद्धा लॉटरी याच महिन्यामध्ये जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता या सगळ्या शक्यता आहेत मित्रांनो, आम्ही फक्त शक्यता आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. पुढील भागात आपण जे काही आता आपण उल्लेख केला की जे काही प्लॉट आहेत, जे काही घरे आहेत, जे काही खोनी भंडारले गोठेघर येथील जे काही घरे आहेत त्यांची डिटेल माहिती पाहणार आहोत. नेमकी घरे कशी आहेत, त्यांचा फ्लोअर प्लॅन कसा आहे, त्यांची किंमत काय आहे, कार्पेट एरिया काय आहे आणि नेमकं एकंदरीत याच्यासाठी प्रोसेस काय आहे हे आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.